गौताळा औट्रम घाट अभयारण्यात चंदन तस्करीचा कहर, वन अधिकाऱ्यांच्या संगनमताचा गंभीर आरोप. जळगाव गौताळा औट्रम घाट अभयारण्य, विशेषतः चाळीसगाव तालुक्यातील पाटणादेवी परिसरात चंदन तस्करीचा सुळसुळाट वाढला आहे. वन विभागाचे स्थानिक अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संगनमतानेच हा अवैध धंदा सुरू असल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. यामुळे अभयारण्यातील मौल्यवान नैसर्गिक संपदेला मोठा धोका निर्माण झाला आहे. गोपनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पाटणादेवीच्या जंगलात 10 ते 15 जणांची टोळी सलग 3 ते 4 दिवस तळ ठोकून असते. हे तस्कर आधुनिक कटरचा वापर करून जिवंत चंदनाच्या झाडांची सर्रास कत्तल करत आहेत. लोणजे, सांगवी आणि राजदेहरे या संपूर्ण पट्ट्यातील चंदनाच्या झाडांची मोठ्या प्रमाणावर नासधूस झाली आहे. यामुळे वन्यजीव आणि पर्यावरणाचे मोठे नुकसान होत आहे.
gramastha live. संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.
तस्करीमुळे वाढलाय मानव वन्यजीव संघर्ष. या बेसुमार वृक्षतोडीमुळे जंगलातील नैसर्गिक अधिवास धोक्यात आला आहे. परिणामी बिबट्या, वाघ, रानडुक्कर यांसारखे वन्यजीव आपली जागा सोडून मानवी वस्तीत शिरत आहेत. यामुळे मानव आणि वन्यजीव यांच्यातील संघर्ष वाढीस लागला असून स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. तसेच जंगल आणि त्याच्या संपत्तीवर अवलंबून असलेल्या स्थानिक आदिवासी आणि ग्रामस्थांच्या पारंपरिक हक्कांवरही गदा आली आहे. या गंभीर प्रकरणी दाखल केलेल्या तक्रारीत तातडीने कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. मागण्या खालीलप्रमाणे आहेत. विभागाची तात्काळ तपासणी. पाटणादेवी परिसरात त्वरित विशेष तपासणी करून इतर विभागांमधून सक्षम आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. कठोर फौजदारी गुन्हे दाखल करा. चंदन तस्करांसह त्यांना पाठीशी घालणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवरही वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972, भारतीय वन अधिनियम 1927, पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986, महाराष्ट्र वृक्षतोड नियमन अधिनियम 1964 तसेच भारतीय दंड संहिता कलम 379, 120B, 409 नुसार कठोर गुन्हे दाखल करावेत. निलंबन व चौकशी. दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तातडीने निलंबनाची कारवाई करून विभागीय चौकशी करावी. उच्चस्तरीय देखरेख. या प्रकरणाची चौकशी सेंट्रल एम्पॉवर्ड कमिटी CEC आणि राष्ट्रीय हरित लवाद NGT यांच्या देखरेखीखाली करण्यात यावी. ही बातमी प्रसिद्ध झाल्याने वन विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून आता यावर सरकार काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.